प्रत्येक वेळेस गुळगुळीत मेसेजच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण स्वतः बघू शकत नाही म्हणून इतरांपर्यंत पोहोचवू शकत नाही. पण या सोशल मीडियाचा असाही सदुपयोग झाला की बांगलादेशमध्ये आपल्या माता भगिनींवर होत असलेले हे अत्याचार जे व्हिडिओज करून तिथे अतिशय चवीने बघत होते, तेच व्हिडिओज आपल्याकडे आले आणि आपल्या डोळ्यामधलं पाणी आजच्या दिवशी थांबत नाहीये, आपलं खवळणारं रक्त आजच्या दिवशी शांत होत नाहीये. एक महिला फक्त हिंदू असल्या कारणाने तिच्यासोबत काय काय घडू शकतं हे ज्या वेळेस मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघितलं त्यावेळी मला अनेक दिवस मनामध्ये अशांतता निर्माण झाली होती. या महाराष्ट्राचे त्यावेळेस गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजींना सुद्धा मी तो व्हिडिओ पाठवला, त्याच्यावरती सरकारच्या माध्यमातून काही कार्यवाही झाली. पण आज एक मागणी या ठिकाणी मला करायची आहे लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना, जर समोरच्याला एकता आणि बंधुतेचा संदेश कळत नाही तर आम्ही काही बांगड्या घालून बसलेले नाही. लातूरच्या जिल्हाधिकारी महोदयांना आजच्या दिवशी मला सूचना वजा विनंती करायची आहे. या लातूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या पंचायत समित्या आहेत, जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, ज्या नगरपंचायती आहेत आणि महापालिका आहे, या भागामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने बांगलादेश मधले जे जे लोक इथे राहायला आलेत त्या प्रत्येकाची नोंद आजच्या दिवशी आपल्याकडे झाली पाहिजे. जर का आमच्या गावात येऊन शांततेमध्ये रोजी रोटी कमवायच्या हिशोबाने हे इथे आलेले आहेत तर हे आम्ही खपवून घेणार नाही. जिल्हाधिकारी महोदयांना आज ही सूचना वजा विनंती आहे, ज्याचं निवेदन आम्ही त्यांना देऊ. आम्हाला या गावामध्ये बांगलादेशामध्ये अनैतिक अधिकारांवर राहायला आलेले, आमचं आधार कार्ड मिळवू पाहणारे, आमचं पॅन कार्ड मिळवू पाहणारे, आमच्या इथे एम I D C मध्ये कामगार म्हणून काम करणारे आणि आमच्याच ताटामध्ये जेवण करून आमच्या बंधू भगिनींना बांगलादेशामध्ये कायमस्वरूपी हत्या करण्यासाठीच समर्थन करणारे यांचा जाहीर निषेध मी करते आणि जिल्हाधिकाऱ्यांना ही विनंती करते की येणाऱ्या काही दिवसामध्ये या माता भगिनींची यादी आमच्याकडे आम्हाला पाहिजे आणि त्यांच्यावर कार्यवाही झालेली पाहिजे. हे आम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे बांगलादेशामध्ये जे काही होतंय ते केवळ हिंदू म्हणून होतंय, पण आपल्या सगळ्या जणांनी ह्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपली ही जी एकजूट आहे या विचारांना सदैव पाठीशी घालणारी, याच लोकांना भारताचं नागरिकत्व कसं मिळेल याचा प्रयत्न करणारी, या घुसखोरांना स्थान देणारी, त्यांना आपण आपली जागा दाखवली आहे.
आणि एक है तो सेफ है हे आपण कायमस्वरूपी दाखवत आलोय. असेच एकजुटीने राहू आणि बांगलादेशामध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या या लढ्यामध्ये कायमस्वरूपी सातत्याने सहभागी होऊ. प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्याला एक है तो सेफ है हाच संदेश देणार आहे. हे उराशी बाळगू आणि येणाऱ्या काळामध्ये काम करू अशी आपल्या सगळ्यांच्या समोर विश्वास व्यक्त करते आणि भारत मातेचा जयघोष मनापासून करते. भारत माता की, भारत माता की.
यानंतर मनोज.